Sushma Scooty Driving Classes स्वागत आहे. पूजा मॅडम आज बघा रोडला चालवते आणि पायवरती ठेवून चालवते. काल या रोडला आपण प्रॅक्टिस केली पूर्ण पाय खाली ठेवून आणि आज बघा पूर्ण पायवरती ठेवून याच रोडला चालवते त्या. म्हणजे तुम्हाला एक दोन दिवस नाही जमली ना पायवरती ठेवायला तरी काही अडचण नाही, पाय खाली राहू द्यायचे आणि रोडला प्रॅक्टिस करत राहायची. आता त्या लांब गेल्यामुळे आपल्याला दिसत नाही, आपण त्या थोड्याशा जवळ आले का परत व्हिडिओ करू. थांबत थांबत बरोबर चालवते त्या बघा. आणि तिथं वेट करते आपलं, मी पायी पायी चालते त्याच्यामुळे पाय पण वरती येते त्यांच्या आता रोडला. आज मला नाही वाटत त्यांना रोडला भीती वाटत असेल, काल थोडीशी वाटत होती भीती समोरून गाडी आल्यावर. फर्स्ट टाइम वाटते भीती. ते बघा पायवरती ठेवून छान चालवते, बघा पायवरती ठेवून चालवते. काल पायवरती नव्हते आले, काल आपण पूर्ण पाय खाली सोडूनच चालवली. एका ठिकाणी उभं राहून व्हिडिओ करू, असं चालताना व्हिडिओ व्यवस्थित होत नाही. बघा आज छान चालवते पायवरती ठेवून. आज घरापासून पायवरती ठेवूनच गाडी आणली पूर्ण आणि आज हालत पण नाही गाडी जशी काल हालत होती. स्टार्टिंगला आपल्याला पाय खाली ठेवूनच प्रॅक्टिस करावं लागेल जोपर्यंत आपल्याला डेअरिंग येत नाही तोपर्यंत रोडला चालवायला. आता प्रॅक्टिस करते मॅडम पायवरती ठेवून चालवण्याची. चला स्टार्ट करा. Sushma Scooty Driving Classes स्वागत आहे तुमचं. आज पूर्ण रोडला प्रॅक्टिस करतोय आपण आणि पायवरती ठेवून प्रॅक्टिस करतोय. तुम्ही आता बघितलं घरापासून मॅडमनी गाडी चालवत आणली आहे आणि आता इथं रोडला पण हे बघा लगेच पायवरती घेतले आणि एकदम कॉन्फिडन्सनी चालवते आज, म्हणजे बिलकुल भीती नाही वाटत आहे. कारण की छोट्या रोडला पण त्यांनी घरापासून छान चालवली. मला जास्त व्हिडिओ करता नाही आला कारण की गाडी फास्ट असल्यामुळे आणि मी पायी चालू शकले नाही त्यांचा रेकॉर्ड करायला सगळा व्हिडिओ. पण घरापासून त्यांनी स्वतः गाडी आणली इथपर्यंत आणि आता बघा एकदम बिंदास चालवते. तर मॅडमची प्रॅक्टिस कशी वाटली तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ कुठून बघतात ते पण कमेंट करत जा, कोणत्या गावावरून बघता तुम्ही, कोणत्या शहरातून बघतात. आपण त्या दिवशी ह्या रोडला प्रॅक्टिस केली होती, पण त्याच्यानंतर मुलामध्ये येत होते मॅडम, ते आपण या रोडला परत आलो नाही आणि आज मुलांनी आले म्हणून आपण ह्या रोडला परत आलोय. पण इथून तिथून मॅडमनी चालवत आणली घरापासून गाडी. आता उद्या ना आपण मॅडमच्या गाडीवर प्रॅक्टिस करणार आहे, पूजा मॅडमच्या गाडीवर. त्यांची गाडीवर त्यांना डायरेक्ट त्यांच्या घराजवळचा जो रोड आहे ना तो खूप छोटा आहे. छोटा म्हणजे फक्त एका वेळेस एक मोटरसायकल निघून एवढाच, इतका छोटा रोड आहे. आणि बघू उद्या त्यांना त्या रोडला जमते का गाडी चालवायला. तर उद्याचा दिवस त्यांचा एक व्हिडिओ येईल, तुम्ही बघा तेवढा. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन मी की छोट्या गल्लीतून कशी काढायची. एकदम छोटी गल्ली आहे त्यांची आणि त्या गल्लीमधून त्यांना गाडी काढायला जमते का नाही ते बघू. आणि 2 दिवस त्यांच्या गाडीवर प्रॅक्टिस करू. त्यांची घरी ज्युपिटर गाडी आहे, तर आता ज्युपिटर गाडी कशी चालवतात ते बघू त्यांची. आता रोड क्रॉस करून इकडे उभी राहिले मी आणि त्या आहे ना खूप रोडपर्यंत गेलाय. तो हायवे दिसतो का तुम्हाला? बघा गाड्या चालल्या आहेत हायवेपासून, तिथून टर्न करून येतील त्या. आपण तोपर्यंत इथंच वेट करू त्यांना यूज. तर मला वाटतं टर्न पण झालाय त्यांचा, बघा त्याच येत आहे त्या. आणि समोर तुम्हाला तिकडे गाड्या जाताना दिसतंय बघा आडव्या. छान, आज मुलं नाही ना तर त्या पण छान प्रॅक्टिस करतील. उद्या त्यांची गाडी काढून बघू त्यांना जमती नाही जमती चालवायला. ज्युपिटर गाडीचं काय सिस्टीम आहे ते पण बघू नवीन. त्यांनी आता दिवाळीलाच घेतलेली आहे ती गाडी. छान, आज कमी हलती बघा गाडी, जशी पहिल्यांदा खूप वाकडी तिकडी होत होती रोडला भीतीमुळं, आज भीती पण नाही आहे आणि एकदम सॉफ्ट चालवते छान. गुड. कधी कधी ना गाडी चेंज झाल्यावर सुद्धा प्रॉब्लेम येतो, तर त्यांना येतो काय बघू आपण. तसं मला तर नाही वाटत येत येईन म्हणून, पण कधी होऊन जातं असं की शिकणाऱ्या गाड्यांवर तुम्हाला येऊन जातं आणि आपल्या गाडीवर बसलं का आपल्याला येत नाही. जसं फोर व्हीलरचं सुद्धा होतं, फोर व्हीलरचे बरेच जण क्लास लावतात आणि फोर व्हीलर जे शिकवतात त्यांच्याकडे त्यांना चालवता येते आणि घरी बसलं का डायरेक्ट चालवता नाही येत. तर ते याच्यामुळे पण होतं की त्यांच्याकडे क्लच ब्रेक असतो, ते सगळं मॅनेज करते. आणि जेव्हा आपण आपल्या घरी गाडीवर प्रॅक्टिस करतो ना तर तेव्हा सगळं आपल्याला हँडल करावं लागतं. तर कधी कधी आपल्याकडून मिस्टेक होऊन जाते, म्हणून आपल्याला त्या गोष्टी प्रॉपर करता येत नाही आणि म्हणून आपल्याला ती गाडी जमत नाही. तसं स्कूटीवर होऊन जातं, कधी आपली गाडी लाईट वेट असते आणि त्यांची घरी गाडी हेवी असते, वजनाने जड असते, इंजिनमध्ये पण थोडासा फरक असतो. आपला आहे 100 सीसीचं इंजिन आणि घरी गाड्यांचं इंजिन असतं 125 सीसी. 100 सीसीच्या वरती इंजिन असलं म्हणजे तिला पॉवर जास्त असतो, ताकद. तुम्ही थोडीशी पण रेस केली ना तर गाडी जास्त रेस होत असते. तर त्याच्यामुळे तुम्हाला आयडिया नाही येत बॅलन्स करायचा, रेस पटकन पकडून जाते आणि त्याच्यामुळे पण भीती वाटते कधी. तर असा प्रॉब्लेम होऊ शकतो कधी कधी, पण काहींनाच होतो तो, सगळ्यांना होतो असं काही नाही. छान त्या साईडनं टर्न करून पण आले बघा. त्याच्यामुळे उद्याचा ट्रायल त्यांच्या गाडीवर घेऊ आपण, त्यांना काय वाटतंय. तसंच आपण सगळ्या गाड्यांचा ट्रायल करतो, त्यांच्याकडे जी गाडी असेल तिचा पण शिकवण्याचा प्रयत्न करतो. स्टॉप करायचं, बस आली समोर. बोला.
आता चालू गाडी चालू गाडी करत चालतं ना.
हो, बिना ब्रेक दाबवता सुद्धा तुम्ही गाडी रेसवर थांबू शकतात.
कसं?
पूर्ण कमी करा ना, बघा थांबती गाडी. चालवता चालवता पूर्ण हात फक्त पुढे राहू द्या, स्टॉप होती बस.
ब्रेक नाही दाबलं तर?
बिना ब्रेक दाबता गाडी स्टॉप होती रेसवर, पण इमर्जन्सी नाही, फक्त असं स्लोमध्ये स्लोमध्ये स्टॉप होती.
असं चालू चालू जास्त चालू जास्त करू.
चालेल, तशीच प्रॅक्टिस करायची. का की समोरच्या गाड्यांची रेस कशी आहे तशी तुम्हाला करत राहायची, कमी जास्त कमी जास्त. ती तर प्रॅक्टिस खूप करायची. चालू गाडीमध्ये रेस कमी जास्त केली तर चालते का असं विचारत होत्या, पण तीच प्रॅक्टिस करायची तुम्हाला कमी जास्त स्पीडची. का बरं की तुम्ही जेव्हा रोडला चालवता तेव्हा समोरच्याची काय स्पीड आहे हे आपण नाही सांगू शकत, पण आपल्याला चालवताना अंदाज येतो की कमी जास्त करताना, आणि प्रॅक्टिसने नंतर कळतं तुम्हाला की त्याची स्पीड काय आहे. तुम्ही समोरच्या जर 30 स्पीड असेल तर तुमचं 20च पाहिजे, समोरच्या जर 20 स्पीड असेल तर तुमचा 10च पाहिजे. तुमच्या स्पीडमध्ये आणि त्यांच्या स्पीडमध्ये 5-10चा अंतर पाहिजे, जेणेकरून त्यांनी जर ब्रेक दाबला तर आपल्याला 5 किलो स्पीडचा अंतर सापडतं मध्ये ब्रेक दाबायला. जर तुम्ही त्यांच्या स्पीडमध्ये चालले, ते 30 स्पीड नाही, तुम्ही बी 30 स्पीड नाही, तर तुम्ही ब्रेक दाबला तर त्याच्या गाडीवर मागं आदळू शकतात. का तर त्यांना स्पीड ब्रेकर येऊ शकतं, पुढं कोणी आडवं येऊ शकतं, तर त्यांना समोरून काही आलं सिच्युएशन तर ते फुल ब्रेक दाबू शकतात. पण तुम्ही फुल ब्रेक दाबला त्या स्पीडमध्ये तर तुम्ही त्यांच्या मागून गाडीवर टच होऊ शकता. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या गाडीच्या आणि समोरच्या गाडीच्या गॅप राहू द्या स्पीडमध्ये पण. आणि स्पीडचा जर तुम्हाला गॅप कळत नसेल तर शक्यतो अंतर राहू द्या खूप मोठं. अशी प्रॅक्टिस करा वेगळी वेगळी, नक्की जमेल तुम्हाला. जेवढं तुम्ही चालवत राहाल, जेवढं तुम्ही शिकत राहाल नवीन नवीन, तेवढं तुम्हाला गाडीबद्दल समजेल. ठीक आहे, बाय बाय. असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा.